नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर शेकडेवारीचे बेसिक उदाहरण आहेत. तर हे उदाहरण कशा पद्धतीने सोडवायचे हे आपण पाहूया. मुलांनो, पहिला प्रश्न आहे आठचे बारा टक्के किती? तर मुलांनो काय करायचं, आठचे चे म्हणजे गुणिले घ्या, बारा टक्के टक्केवारी म्हणजे छेदस्थानी किती घ्यायचे असतात मुलांनो, शंभर घ्यायचे असतात. मग अगोदर काय करा मुलांनो, संक्षिप्त भाग दिला तरी चालतो किंवा जर खाली शून्य असतील तर अगोदर गुणाकार करून घ्या वरच्या संख्यांचा. आठ गुणिले बारा म्हणजे बारा किती झाले मुलांनो, शहाण्णव, आणि त्याला छेदस्थानी आहेत मुलांनो किती, शंभर. मग आपल्याला नियम माहिती आहे, खालचे जर आपल्याला शून्य काढायचे असतील तर वरती तेवढ्या घरावर दशांश चिन्ह आपल्याला द्यावं लागतं. मग या ठिकाणी मला दोन शून्य काढायचे म्हणजे वरती दोन घराला दशांश चिन्ह येईल मुलांनो, उजवीकडून डावीकडे द्या, एक आणि दोन इथं दशांश चिन्ह द्या आणि अलीकडे काय लिहायचं आहे, शून्य लिहायचं आहे, म्हणजे याचं उत्तर आहे शून्य पॉईंट नऊ आणि सहा. ठीक आहे, तर पहा मुलांनो दुसरा प्रश्न आपल्याकडे आहे, सोळाशेचे पंधरा टक्के किती असतील? मग मुलांनो सोळाशे लिहिलं, चे म्हणजे गुणिले आणि पंधरा टक्के टक्केवारी म्हणजे खाली किती घ्यायचे मुलांनो, शंभर. आता मुलांनो गुणाकारामध्ये आणि भागाकारामध्ये तर शून्य असतील तर ते कट करू आपण, शून्य गेला शून्य गेला, शून्य आणि शून्य कॅन्सल झाला मुलांनो, मग काय शिल्लक राहिलं फक्त सोळा आणि पंधरा या दोघांचा गुणाकार. मग मुलांनो पंधरा सका नव्वद, हातचाले नऊ, पंधरा एक पंधरा, पंधरा आणि नऊ किती होतं मुलांनो, चोवीस, म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे दोनशे चाळीस. मग मुलांनो हा तिसरा प्रश्न तुमच्या समोर आहे, याचं काय उत्तर येतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. धन्यवाद.